ए टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा शैक्षणिक राजकीय व इतरही घडामोडी आता पाहूयात सविस्तर वृत्त आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड सुरू तालुक्यात शेतीचे मोठे संकट मोटर केबल चोरी दुतैमुळे हरार सुरू तालुक्यात ही सध्या दुय्यम संकटास सामना करत आहे रात्रीच्या वेळी शेतात पाणी देयचे तर एका बाजूला हिठ्त्याचा धोका तर दुसऱ्या बाजूला चोरट्यांचा त्रास असे चित्र निर्माण झाले आहे बुबट्याच्या दहशतीमुळे शेतकरी रात्री शेतात जाणे मात्र याचा फायदा घेत चोरट्यांनी बोरवेल वाघाड्या वा आणि पिंपरी रुमाला या शिववरती जवळजवळ वीस ते पंचवीस विहिरी आणि बोरवेल आहेत त्या बोरवेलचे सर्रास तारांची चोरी ही वारंवार घडते त्याचं कारण असं आहे की आंधे रात्रीचे बोरवेल किंवा मोटर चालू करण्यासाठी येऊ शकत नाही कारण तिथे बुबट्याचे बय आहे आणि ती दया असल्यामुळं आम्ही ती रात्रीची येत नाही त्याचाच हे घेऊन ते रात्रीची चोरी करण्यासाठी येतात आणि ती केबल चोरून येतात अशी जवळजवळ आहे ना ती चौथीचे पाचवी वेळ वादळ आणि पिंपरी तुम्हाला परिसरामध्ये सातत्याने केबल चोरीचे प्रकार घडत आहेत आणि आमची स्वतःची दोन तीन वेळा केबल चोरीला गेलेली आहे आणि इथे अनेक शेतकरी आहेत सर्वांची या ठिकाणी केबल चोरीला गेलेली आहे तर केबलमधले सर्व मधले सर्व याच्यामधले सर्व तांब्याचा तारा जा, जा ते सोलून नेत आहेत आणि इथं बिबट्याच्या भरपूर प्रमाणात भीती आहे त्याच्यामुळे आम्ही काही संध्याकाळच्या इथे येऊ शकत नाही आणि ते दरवेळेस केबल तांब्याचा केबल कट करून दरवेळे